माऊलींच्या पालखी सोहळ्यातील चौथे आणि शेवटचं गोल रिंगण आणि उभे रिंगण बाजीराव विहिरीजवळ उत्साहात पार पडले, तर दुसरीकडे तुकोबारायांच्या पालखीचे बाजीराव विहिरीजवळ उभे रिंगण रंगले. पालखी सोहळा आता पंढरीच्या समीप येऊन पोहोचला असून शनिवारी सर्व संतांच्या पालख्या पंढरीमध्ये दाखल होणार आहेत. पंढरी नगरी वैष्णवांच्या मांदियाळीत अर्थात भाविकांच्या भक्तिसागरात न्हावून निघणार आहे. माऊलींची पालखी भंडी शेगावमधील मुक्काम आटोपून आज पुढे मार्गस्थ झाली. वाखरीजवळील बाजीराव विहिरीजवळ शेवटचा गोल रिंगणाचा सोहळा रंगला. या ठिकाणी पालखी सोहळ्यासाठी हजारो भाविक दुपारपासून दाखल झाले. मोठ्या लवाजम्यासह माऊलींची पालखी रिंगणाच्या ठिकाणी पोहोचली. त्यानंतर मोठ्या दिमाखात माऊलींचे अश्व रिंगणाच्या ठिकाणी आले. चोपदाराने इशारा करताच माऊलींच्या अश्वानं दौड करत रिंगण पूर्ण केलं. यानंतर जमलेल्या वैष्णवांच्या उत्साहाला उधाण आलं. गोल रिंगणानंतर त्याच ठिकाणी रस्त्यावर उभे रिंगण झाले. यावेळी दुतर्फा जमलेले भाविक आणि त्या मधोमध अश्वाची दौड या क्षणाचे हजारो भाविक साक्षीदार झाले. यानंतर माऊलींची पालखी वाखरी येथे विसावली. दुसरीकडे माऊलींच्या पालखीचा रिंगण सोहळा पार पडल्यानंतर बाजीराव विहीर येथे संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील उभे रिंगण रंगले. पंढरपूरपासून मोजक्याच अंतरावर असणाऱ्या तुकोबांच्या या रिंगण सोहळ्यास वारकऱ्यांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. आधी पताकाधारी, त्यानंतर डोक्यावर तुळस घेतलेला महिला वारकरी, पकवाज वादक आणि वीणाधारी यांनी रिंगणात फेरी पूर्ण केली. त्यानंतर चोपदाराचा अश्व आणि तुकोबांचा अश्व यांनी रिंगण वेगात पूर्ण केलं. यानंतर तुकोबारायांची पालखी वाखरी मुक्कामी पोहोचली.